भगवानगडावर जे हे कॉलेज आहे स्पर्धा परीक्षा करणाऱ्यांसाठी, या ठिकाणी बऱ्याच जणांचा गैरसमज आहे की या ठिकाणी फक्त वंजारी समाजाचेच मुलं शिकतात, यावर आम्हाला थोडी माहिती द्या.
नाही नाही, हे कुठेतरी चुकीचं माहिती आपल्याला असेल. मी माझ्या नेहमीच्या येण्या जाण्यातून किंवा मी इथला एक छोटासा अभ्यासक म्हणून एक आत्मविश्वासानं सांगू शकतो, भगवान बाबाच्या शपथेवर ते कुणीही चेक करावं. राष्ट्रसंत भगवान बाबा हे कुठल्या एका जातीचे नाहीत, धर्माचे नाहीत आणि ते वारकरी संप्रदाय कुठल्याही भगवान बाबांच्या विचारसरणीच्या संतांच्या ठिकाणी ह्या घटना घडतच नाहीत. भगवानगडावर जे भगवान बाबांच्या काळापासून चालत आलं, अगदी भगवान बाबांचे दुसरे उत्तराधिकारी हे राजपूत समाजाचे होते, भीमसिंह बाबा, आणि त्यानंतर श्रीगुरु शास्त्री बाबांच्या या शैक्षणिक क्रांतीमध्ये असेल किंवा आध्यात्मिक क्रांतीमध्ये असेल, भगवानगडावर सर्व जाती धर्माचे विद्यार्थी तुम्हाला आज रोजी घडलेले पाहायला भेटतील. अगदी एमपीएससी युपीएससीचं जे युनिट आहे त्या ठिकाणी पण तुम्ही कधीही या पहा. फक्त एकच अट आहे, समाजातला होत करू, समाजातला म्हणजे जातीतला नाही, या सर्व घटकांमधले होतकरू लेकरांसाठी, गोरगरीब लेकरांसाठी, त्याची जात बघितली जात नाही इथे. भगवानगडाला जात ही कधीही चिटकून नाहीये, जी पुढेही श्रीगुरु शास्त्री बाबांनी त्यांच्या रोजच्या दिनक्रमामधून किंवा त्यांनी इथे घडवलेल्या विद्यार्थ्यांमधून आपल्याला दिसून येईल. आध्यात्मिक शिक्षणामध्येही सर्व जाती धर्माची मुलं शास्त्री बाबांनी एकाहून एक बळी घडवले, तसंच त्या एमपीएससी युपीएससीच्या युनिटमध्ये देखील सर्व जाती धर्माची मुलं या ठिकाणी घडत आहेत.
नक्कीच नक्कीच आपण बघू शकतात ज्या प्रकारे यांनी सांगितलं की या ठिकाणी फक्त वंजारी समाजाचेच नाही तर सर्व अठरा पगड जातीतल्या मुलांचं या ठिकाणी शिक्षणासाठी त्यांनाही प्रवेश दिला.